मित्रांनो, गोलमाल है भाई सब गोलमाल है. मी असं का म्हणतोय सांगतो. पिंपरी-चिंचवड शहरासाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्याबाबत आपण गेली काही दिवस बोलतोय. आराखडा प्रसिद्ध केल्यापासून शहरातील काही तथाकथित पत्रपंडित सोयीस्कर राजकीय हेतूनं हा डी पी कसा चुकीचा आहे, जनतेवर कसा अन्याय करणार आहे हे फेक नरेटिव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा अतोनात प्रयत्न करत होते. आपल्याला हवं तेवढंच सांगायचं, वेळप्रसंगी खोटं बोलायचं, ते पण रेटून बोलायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकीय संधी साधूंनी या तथाकथित पत्रपंडितांना हाताशी धरून गेल्या दोन महिन्यांमध्ये केला. एकूणच काय तर प्रारूप विकास आराखड्यावरून एक प्रकारे पॉलिटिकल फार्स करण्याचा प्रयत्न केला गेला. याबाबत महाईन्यूजने सातत्यानं वस्तुस्थिती आणि या सर्वच प्रकरणावरती प्रकाश टाकण्याचं काम केलंय. खरी वस्तुस्थिती आम्ही जनतेसमोर मांडली आहे आणि आज त्यावर खऱ्या अर्थानं शिक्कामोर्तबच होईल असा पुरावाच महाईन्यूजच्या हाती सापडलाय. चला जाणून घेऊ काय आहे डी पी बाबत आलेल्या एकोणपन्नास हजार हरकती सूचनांचा गोलमाल. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. मित्रांनो, एकूणच क्रोनॉलॉजी समजून घ्या. महानगरपालिका निवडणुका तोंडावर आल्या आहेत. त्यातच दोन महिन्यांपूर्वी पिंपरी-चिंचवड शहराचा प्रारूप विकास आराखडा महानगरपालिकेनं प्रसिद्ध केला. महानगरपालिकेमध्ये सध्या प्रशासकीय राजवट आहे आणि प्रशासकीय राजवट म्हणजेच एक प्रकारे राज्यामध्ये सत्तेत असलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून चालवली जाणारी ही प्रशासकीय यंत्रणा किंवा प्रशासकीय संस्था म्हणजेच महानगरपालिका प्रशासन. मग ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या या प्रारूप विकास आराखड्याला लोकांवर अन्याय करणारा आराखडा, एकदम चुकीचा आराखडा अशा पद्धतीनं बदनाम करून एक प्रकारे महायुती सरकारलाच बदनाम करायचं, टार्गेट करायचं आणि महानगरपालिका निवडणुकीत आपला हेतू साध्य करायचा अशी भूमिका आपल्याच पिंपरी-चिंचवड शहरातील काही पुढाऱ्यांनी शहरातीलच तथाकथित पत्रपंडितांना हाताशी धरून घेतली अशी खात्रीलायक माहिती आहे. हे सगळं कुभांड रचत असताना सर्वसामान्य नागरिकांना अक्षरशः नागरिकांची दिशाभूल करण्यात आली. एवढंच नव्हे तर सत्ताधारी भाजपचेच काही आमदार या सर्व दिशाभूलीला, एकूणच फेक नरेटिव्हला बळी पडले हे सुद्धा या ठिकाणी नमूद करावं लागेल. प्रारूप विकास आराखड्याबाबत हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनानं साठ दिवसांचा अवधी दिला होता.
या काळामध्ये हरकती आणि सूचनांचा आकडा कशा पद्धतीनं जास्तीत जास्त फुगवता येईल याकडं शहरातील काही मंडळींचं लक्ष होतं आणि मग त्यासाठी काहीही करण्याची तयारी त्यांची होती. आणि शेवटी सगळ्या आयडिया लढवून सुद्धा पस्तीस लाख लोकसंख्येच्या आपल्या पिंपरी-चिंचवड शहरातून केवळ एकोणपन्नास हजार हरकती दाखल झाल्या. त्याचा आनंद उत्सवही संबंधितांनी साजरा केला. पण या हरकती आणि सूचनामधून आता धक्कादायक माहिती समोर यायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आमच्याकडे पुरावे आहेत. अवघ्या सहा वर्षाच्या मुलीच्या नावानं हरकत टाकण्यात आली आहे. होय, वय वर्ष फक्त सहा. जिला अद्याप डी पी म्हणजे काय, डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे काय, प्रारूप विकास आराखडा म्हणजे काय याचं ज्ञान नाही, आकलन नाही, अशा मुलीच्या नावानं लेखी हरकत अर्ज करण्यात आलाय. त्याला त्याच चिमुरडीचं आधार कार्ड जोडून काही महाभागांनी डी पी बाबत हरकतींचा आकडा फुगवण्याचा अयशस्वी प्रयत्न केलाय आणि त्याबाबतचा धक्कादायक पुरावाच Mahaenews च्या हाती लागलाय. विशेष म्हणजे त्या लहान मुलीच्या वतीनं कोणत्या प्रौढाने किंवा तिच्या पालकाने हरकत दिल्याचा ठोस पुरावा नाही. हा धक्कादायक प्रकार आहे. हा धक्कादायक प्रकार घडलाय आपल्या दिघीमध्ये. हा प्रकार खरं तर शहरवासियांचे डोळे उघडवणार आहे. दत्तगड समर्थनगर दिघी या ठिकाणी गार्डनच्या आरक्षणाला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. आरक्षणाला विरोध असणं यात मित्रांनो काहीच गैर नाही, चुकीचं काहीच नाही. विरोध असू शकतो, पण त्यासाठी केवळ एक गठ्ठा हरकतींचा आकडा फुगवण्यासाठी अलिझा नावाच्या सहा वर्षाच्या मुलीची हरकत दाखला दाखल करण्यात आल्याचं यातून स्पष्ट होतंय. या मुलीचा जन्म दोन हजार एकोणीसमध्ये झालाय. अवघ्या पाच सहा वर्षाच्या मुलीच्या नावानं इंग्रजीमध्ये स्वाक्षरी करून अर्ज दाखल करण्यात आलाय. एकूणच मित्रांनो, त्यावर तिच्या पालकाचीही कुठल्याही पद्धतीची स्वाक्षरी नाही. याचा अर्थ काय, तर याचा अर्थ केवळ आधार कार्ड वापरून हरकतीचा आकडा कसा मोठा होईल यावर विशिष्ट मंडळी गेल्या दोन महिन्यांपासून काम करत होती, हे यामधून सिद्ध होतंय. मुळातच ही हरकत नकली असून ती कुठून आणि कशी आली हा खरा प्रश्न आहे. अशा प्रकारची ही फक्त एकच केस नाही, अशा अनेक संशयास्पद हरकतींचा समावेश यादीमध्ये असल्याची माहिती सध्या मिळते. दुर्दैवानं संबंधित मुलगी ही वयानं लहान आहे. तिची सर्व माहिती आम्ही उघडपणे जाहीरपणे आपल्यासमोर मांडू शकत नाही, पण याबाबतचे सर्व ठोस पुरावे आमच्याकडे Mahaenews कडे आहेत. कुणाला याबाबत शंका असेल तर कधीही आमच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, Mahaenews ने याआधीसुद्धा या आराखड्याबाबत सुरू असलेल्या विष पेरणीच्या विरोधात भूमिका घेतली होती. अगदी आमदार शंकर जगताप असोत किंवा विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे, उमा खापरे हे सुद्धा या फेक नरेटिव्हच्या जाळ्यात अडकले. त्याबाबतही आम्ही त्या त्यावेळी स्पष्ट भूमिका मांडली आणि वस्तुस्थिती पिंपरी चिंचवडकरांसमोर ठेवली.
मित्रांनो, शहर विकास आराखडा म्हणजे शहराच्या भविष्यासाठी आखलेली एक दिशा असते. या प्रक्रियेत पारदर्शकता, नागरिकांचा सहभाग आणि तांत्रिक अचूकता आवश्यक असते. मात्र पिंपरी चिंचवडमधील काही कथित समाजसेवक, राजकीय संधी साधू आणि त्याला खतपाणी घालणारे कथित पत्रपंडित यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे अक्षरशः लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला. लोकांना आंदोलनं करण्यास भाग पाडलं आणि डी पीच्या एकूण प्रक्रियेलाच चेष्टेचा विषय बनवल्याचं आता समोर येतंय. दाखल झालेल्या हरकतींची संख्या जास्त कशी आहे हे दाखवून लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पस्तीस लाख लोकसंख्या असलेल्या आणि आठ लाखाहून अधिक मिळकतदार करदाते असलेल्या आपल्या या पिंपरी चिंचवड शहरात पुढील चाळीस वर्षाचा विचार करून डी पी तयार केला जातोय. त्यावर हरकती किती तर एकोणपन्नास हजार म्हणजे एक पॉईंट तीन टक्के सुद्धा नाहीत. हा सर्व खटाटोप कशासाठी तर महानगरपालिका निवडणूक तोंडावर आहे. सत्ताधाऱ्यांची प्रतिमा डी पीच्या आडून मलिन केली तर राजकीय फायदा साधता येईल, त्यासाठीच हा सगळा अट्टाहास आहे. हे आता पिंपरी चिंचवडकरांच्याही खरं तर लक्षात आलं असेलच. दिघीप्रमाणेच ताथवडे येथील एक प्रकरण सुद्धा असंच आहे. ताथवडेत एक सोसायटी आहे, सुमारे नऊशे सदनिकाधारक त्या ठिकाणी आहेत. या सोसायटीवरच थेट डी पी रस्ता प्रस्तावित केलाय असा दावा काही मंडळींनी केला. यावरून गदारोळ झाला. लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलनही केलं. माजी नगरसेवक राहुल कलाटे यांच्यासारखे अनुभवी नेते सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले. पण महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा रस्ता सध्या अस्तित्वात असलेला रस्ता आहे, आरक्षण किंवा प्रस्तावित नाहीच आहे. एकूणच काय तर चुकीची माहिती पसरवून लोकांची दिशाभूल कशी केली जाते याचाच हा एक नमुना आहे. मित्रांनो, महाई न्यूजनं सातत्यानं डी पी बाबत वस्तुनिष्ठ वृत्तांकन केलंय. डी पी कसा असावा किंवा त्यामध्ये काय नसावं हा या शहरातील नागरिकांचा अधिकार आहे. पण डी पी कसा पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो एकदम रद्दच केला पाहिजे यावर आमचा पहिल्यापासून आक्षेप होता आणि यापुढेही राहील. कारण शहराच्या विकासाच्या दृष्टीनं डी पी होत असताना चार दोन आरक्षणांना असलेले आक्षेप किंवा चार दोन आरक्षणांना नागरिकांमधून होत असलेल्या विरोधाला राजकीय भांडवल करून शहराच्या विकासामध्ये खोडा घातला जात असेल तर त्यावर आम्ही बोलणारच. म्हणूनच बनावट हरकतींची सखोल चौकशी करावी, संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कडक कारवाई करावी, बोगस हरकती दाखल करण्यासाठी ज्यांनी रॅकेट चालवले त्यांना धडा शिकवावा अशीच महाई न्यूजची रोखठोक आणि स्पष्ट मागणी आहे. पिंपरी चिंचवड शहर हे सर्वसामान्य नागरिकांचं शहर आहे, काही मोजक्या बोटावर मोजण्या इतक्या संधी साधू लोकांचं नाही. डीपीच्या नावाखाली नागरिकांची फसवणूक, दिशाभूल आणि लोकशाही प्रक्रियेची पायमल्ली इथं कदापि खपवून घेतली जाणार नाही. Mahaenews यापुढं सुद्धा शहराच्या हितासाठी आवाज उठवत राहील.
तुम्हाला एकूणच या सर्व घडामोडीबाबत काय वाटतं, शहराच्या डी पीबाबत काय वाटतं, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.